खरपूडी गोकुळवाडी येथे सरपंच अर्जुन गिरी यांनी केले दहा लक्ष रुपयाचे रोडचे कामाचे भूमिपूजन. अचानक बाळासाहेब आंबेडकर यांनी आमच्या गावाला भेट दिली. त्यांच्या हस्ते या कामाचे भूमिपूजन होणार होते. मात्र बाळासाहेब आंबेडकर यांच्या सांगण्यावरून मी या रस्त्याचे भूमिपूजन करतोय, सरपंच अरुण गिरी यांची प्रतिक्रिया. आज रोजी जालना जिल्ह्यातील खरपुडी येथील गोकुळवाडी परिसरात दहा लक्ष रुपयाचे रोडचे कामाचे भूमिपूजन खरपुडी ग्रामपंचायतचे सरपंच अरुण गिरी यांनी केले. गेल्या दोन महिन्यापूर्वी या रोडचे भूमिपूजन होणार होते, मात्र बाळासाहेब आंबेडकर यांच्या हस्ते भूमिपूजन करण्याची आमची इच्छा होती. दरम्यान बाळासाहेब आंबेडकर यांनी आज अचानक आमच्या गावाला भेट दिली. तर बाळासाहेब आंबेडकर आले, मात्र कमी वेळ असल्यामुळे ते निघून गेले आणि त्यांच्या सांगण्यावरून या रोडचे भूमिपूजन मी करतोय, अशी प्रतिक्रिया खरपुडी ग्रामपंचायतचे सरपंच अरुण गिरी यांनी दिली आहे. तर अजून दहा लक्ष रुपयाचे रोडचे कामाचे भूमिपूजन पंधरा दिवसाच्या आत करण्यात येईल, असे देखील सरपंच अरुण गिरी यांनी म्हटलंय. या भूमिपूजन प्रसंगी सरपंच अरुण गिरी, उपसरपंच भरत शेजूळ, मुकेश निकाळजे, गुड्डू गिरी, कृष्णा गायकवाड, आनंद लोखंडे, संदीप दरेकर, आकाश मस्के यांच्यासह इतर सहकारी व गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खरं तर हे काम आम्ही अ, गेले दोन महिन्यापासून मंजूर केलं होतं, पण अ, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर अ, जालन्यामध्ये येणार होते आणि अ, त्याच्यामुळे आम्ही हा क- काम थोडंसं अ, स्थगिती आणली याच्यावर, म्हणजे थोडंसं वेळ लावला. आणि सरस्वती मंदिर ह्या ठिकाणी आम्ही अ, फराळाचा एक कार्यक्रम ठेवला होता. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर ते ह्या ठिकाणी आले होते आणि हालाकी थोडीशी गडबड असल्यामुळे तिथून ते परत गेले, नाही तर आम्हाला इथंच आणायचं होतं त्यांना, पण अ, त्यांच्या हातानेच हे उद्घाटन होतं, पण अ, गडबडीत ते गेले, पण काही विषय नाही. म्हणून त्याच्यामुळे त्यांनी सांगितलं की तुम्ही गिरी हे करून घ्या. आणि अ, खरं तर हे दोन महिन्यापूर्वी काम होणार होतं. आम्ही वीस लाख रुपये मंजूर केलेले आहे गोकुळवाडीसाठी आणि ते काम ह्या ठिकाणी आम्ही करतोय. आणि खरं तर कित्येक दिवस झाले ह्या ठिकाणी अ, बरेचसे आमचे माता बहिणी सर्व राहतात. ह्या ठिकाणी नालेचा प्रश्न असेल, अ, बरेचसे काही अडचणी आहे. खरं तर हे याच्यापूर्वीच आम्ही करायला पाहिजे होतं खरं तर, पण काही अ, शासकीय काही अ, अडचणी असल्यामुळे तिथं कुठंतरी अ, कायद्याची कुठंतरी आम्हाला एक तरतूद नव्हती, म्हणून त्याच्यामुळे आम्ही ते करू शकलो नाही. पण आम्ही सगळे डॉक्युमेंट आमच्या हाती घेतले आणि त्यात आम्हाला निष्पन्न झालं की खरंच आम्ही ग्रामपंचायतचा विषय असो या रा- कोणताही शासकीय विषय असो, कोणताही योजना असो, आम्ही ह्या जनतेला देऊ शकतो. मग आम्ही तो निर्णय घेतला आणि मग त्याच्यामुळे असं आमचं दादा आम्ही आमची ग्रामपंचायत टीम बसली आणि आम्ही ठरवलं आणि काही गावाचे गावकरी मंडळी आम्ही सर्व बसलो, त्यांनी सांगितलं की अशी अशी आमची अडचण आहे. मग आमच्या लक्षात आलं की खरंच इथं खरं अडचण आहे आणि त्या उद्देशाने आम्ही सर्व या ठिकाणी नारळ फोडला आणि शंभर टक्के उद्या सकाळी इथं काम चालू होणार.
किती रोड आहे टोटल?
अ, ह्या ठिकाणी आम्ही अ, फिलहाल म्हणजे दहा लाख रुपयाचे अ, दहा लाख रुपयाचं काम आम्ही या ठिकाणी टाकतोय. हां, आणि पुढचं एक दहा लाखाचं काम आहे, ते येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये आम्ही ही आणि एक खालची एक गल्ली आहे, ते पण आम्ही करणार आहोत.
हे फक्त प्युअर ब्लॉकचंच काम नाही, याच्या पहिलं काम व्हायच्या अगोदर आम्ही अंडरग्राऊंड नाल्या द्यायला लागलो. त्याच्यानंतर जिथं खंबे नाही तिथं आम्ही खंबे पण देणार आहे. आणि हे सर्व काम जनतेच्या इच्छाप्रमाणे आणि त्यांच्या अपेक्षाप्रमाणे हे होणार आहे. एवढं तुम्हाला मी एक सरपंच ह्या नात्याने ठामपणे सांगू शकतो.
काय नाव तुमचं?
अरुण गिरी. मी एक खरं तर मी सदस्यच आहे, माझी वाईफ सरपंच आहे, पण आता ते मला अधिकार दिल्यामुळे मी सरपंच बोलतोय असं विषय.
आपण या गावामध्ये रेग्युलर विकास कामं करीत राहतो. पंधरा वित्त आयोग असो, ग्रामनिधी असो. आता आपण इथे अ, आपण पंच पंच्याण्णव पाचमधून गट्टूचं कामाचा दहा लाख रुपयाचा निधी आणलेला आहे अ, आणि त्याचं काम आता चालू करायला लागले सरपंच साहेबांनी सांगितल्याप्रमाणे. आणि अजून भू- खूप सारे कामं इथे आलेले आहे. भविष्यात इथं पाण्याच्या टाकीचं काम आहे मोठं. अंडरग्राऊंड पूर्ण गावामध्ये पाण्याची पाईपलाईन आहे. हा, प्यायचं पाणी इथं जारचं पाण्याचा प्लॅन्ट आहे. इथं ऑटोमॅटिक जारचा प्लॅन्ट बी अजून एक दोन महिन्यामध्ये ऐंशी लाख रुपयाचं काम आहे ते इथे लवकरच चालू होणार ते.
बरं, अं, सरपंच साहेबांचं काम आहे, कसं वाटतंय तुम्हाला?
नंबर एक काम आहे आमचं, ग्रामपंचायतचंच काम चांगलं आहे आमचं.